कारदगा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गेल्या चार वर्षांमध्ये सत्ताधारी गटानं गावात विकास कामं करून गाव समस्यामुक्त करण्यासाठी प्रयत्न चालवलाय. गावचा विकास बघवत नसल्यानं विरोधकांना पोटशूळ उठतोय. येणाऱ्या तालुका व जिल्हा पंचायत आणि ग्रामपंचायत निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांना जनतेसमोर जाण्यास विषय नसल्यानं सत्ताधारी गटावर बेताल बिनबुडाचे आरोप करून नागरिकांची दिशाभूल चालवली असल्याचा खुलासा सत्ताधारी गटाने पत्रकार परिषदेत केलाय. विरोधी गटाच्या आरोपांचं खंडन करताना ग्रामपंचायतचे माजी अध्यक्ष राजू खिचडे म्हणाले, गेल्या चार वर्षामध्ये सत्ताधारी गटानं चांगलं काम केलंय. निधी दोन व पंधरावा वित्त आयोग मधून झालेली कामं व सविस्तर तपशील आहे. घरफाळा व पाणीपट्टी जमा खर्चाचा ताळेबंद आहे. वर्षाला त्याचं ऑडिट केलं जातं. या ऑडिटवर सर्व सदस्यांच्या सह्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते चावडी चौक खोत गल्लीपर्यंत सीसी रस्ता अल्पावधीतच उघडला आहे, हे खरं आहे. या रस्त्यावरून एकवीस दिवस रहदारी करायची नसते, पण मेन रोड असल्यामुळं रहदारी व वाहतूक सुरू झाल्यानं हा रस्ता खराब झालाय. हा रस्ता खराब झाला म्हणून आरोप करणाऱ्या विरोधकांना आमदार फंडातून दलित वस्तीतील केलेल्या निकृष्ट रस्त्याचं काम दिसत नाही का? त्यामुळे नाचता येईना अंगण वाकडं अशी अवस्था विरोधकांची झाली आहे. तसेच पहिल्या अडीच वर्षात विरोधकांनी विद्यमान आमदारांच्या माध्यमातून विकास कामांना खीळ घातली. विकास कामं करण्यासाठी सत्ताधारी गटाला उपोषण करावं लागलं. विरोधकच गावच्या विकासाला खीळ घालत असल्याचं सांगितलं. माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सुदीप सिंह उगळे म्हणाले की विरोधकांना आता कोणताही विषय नाही, त्यामुळे ते बेताल आरोप करतायत. त्यांच्या एका ग्रामपंचायत सदस्यांनी आपल्या घरी एक इंची नळ कनेक्शन घेतलंय, तसेच स्वतःचे दोन गाळे भाड्याने देऊन आपला खोका मात्र रस्त्यावर अतिक्रमण केलाय. हे त्यांना शोभतं का? प्रथम त्यांनी आत्मपरीक्षण करूनच सत्ताधारी गटावर आरोप करावेत. विरोधकांनी पूरग्रस्त एकशे सत्तर गोरगरिबांची घरं रद्द केली. आजही ती कुटुंब बेघर आहेत. काम नाही पण सत्ताधारी गटाने केलेल्या कामात अडचण निर्माण करणं हेच त्यांचं काम असल्याचं सांगितलं. ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मावती अलंकार व उपाध्यक्ष किरण टाकळे म्हणाले की सत्ताधारी गटानं चांगलं काम केलंय हेच विरोधकांना बघवत नाही. आम्ही कधीही सत्ताधारी विरोधक असा दुजाभाव केला नाही. विरोधक विकास कामांना आडकाठी आणून पाहतायत. त्यांनी आमदार फंडातून विकास कामं मंजूर करून आणावीत. आम्ही ग्रामपंचायत माध्यमातून गावचा विकास, सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. या पत्रकार परिषदेला राजू खिचडे, सुदीप सिंह उगळे, अध्यक्ष पद्मावती अलंकार, उपाध्यक्ष किरण टाकळे, सदस्य सुभाष टकाणे, राहुल रत्नाकर, निवृत्त धनगर स्वा निवृत्त धनगर, स्वाती कांबळे, वीरश्री खिचडे, रशिदा पटेल, सुजाता वडर, मंगळ डांगे, ज्योतिबा अलंकार, महादेव डांगे, धोंडीराम काशीद आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.
ರಾಜಕುಮಾರ್ ಕಿಚಡೆ, ಮಾಜಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಅಧ್ಯಕ್ಷ ಕಾರದಗಾ. ಮೊನ್ನೆ ನಮ್ಮ ವಿರೋಧ ಘಟಕದ ಕೆಲವೊಂದು ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯರು ಗ್ರಾಮ ಕಾರದಗಾ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಸತ್ತಾಧಾರಿ ಘಟಕದಲ್ಲಿರುವಂಥ ಸದಸ್ಯರು ನಮಗೆ ವಿಶ್ವಾಸ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳದೆ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ತಾರಂತ ಆರೋಪ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಈ ಮೂಲಕ ಹೇಳ್ತೇನೆ, ನಾಲ್ಕು ವರ್ಷಗಳವರೆಗೆ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ನಾವು ಪ್ರಾಮಾಣಿಕದಿಂದ ಎಲ್ಲರನ್ನ ಇಪ್ಪತ್ತ್ಮೂರು ಜನರನ್ನು ಕೂಡ್ಕೊಂಡು ವಿಶ್ವಾಸದಲ್ಲಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ನಾವು ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಕಾರದಗಾ ಊರಿನ ಸರ್ವಾಂಗೀಣ ವಿಕಾಸ ಆಗಬೇಕು ಎಂಬ ದೃಷ್ಟಿಕೋನದಿಂದ ನಮ್ಮ ಕೆಲಸ ನಡೆದಿದೆ. ಈಗಾಗಲೇ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಾದಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಊರಲ್ಲಿ ಆಗದಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ನಾವು ನಮ್ಮ ಕಾರದಗಾ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ನಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದೇವೆ.
ಮೊದಲನೇ ಎರಡು ಒಂದು ಎರಡೂವರೆ ವರ್ಷ ಇವರೇ ಸದಸ್ಯರು. ಜೊಲ್ಲೆ ವೈನಿಯವರು ಮಿನಿಸ್ಟರ್ ಇದ್ದಾಗ ಒಂದೂ ಕೆಲಸ ನಮಗೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ನಮಗೆ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಾವು ಉಪವಾಸ ಉಪವಾಸ ಸತ್ಯಾಗ್ರಹವನ್ನು ಮಾಡುವಂಥ ಸಂದರ್ಭ ಈ ಜನ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ತಂದಿದ್ದಾರೆ. ಫ್ಲಡ್ ಫ್ಲಡ್ದಾಗಲಾಗಲಿ ಕೊರೋನಾದಾಗಲಿ ನಾವು ಇಪ್ಪತ್ತು ನಾವು ಮೂರು ಜನ ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರೂ ಸಹ ಈ ಜನ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಆರೋಪ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗಳ ಅಚ್ಚ ವೆಚ್ಚಗಳ ಬಗ್ಗೆ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾಲ್ಕು ವರ್ಷಗಳವರೆಗೆ ಎಲ್ಲ ಅಚ್ಚುವೆಚ್ಚಗಳ ವಿಷಯವಾಗಿದೆ. ಅಲ್ಲಿ ಅವರು ಯಾವುದೂ ಶಬ್ದವನ್ನು ಕೇಳಿಲ್ಲ. ಈಗ ಇಲೆಕ್ಷನನ್ನು ತಾಲೂಕಾ ಪಂಚಾಯತ, ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಇಲೆಕ್ಷನ್ನ ಅವರೊಂದು ಹತ್ತು ವರ್ಷದ ಹತ್ತು ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಇರೋದ್ರಿಂದ ಇವರಿಗೆ ಜನರ ಮುಂದೆ ಹೋಗಬೇಕಾದ್ರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ಆರೋಪ ಮಾಡಬೇಕು ಎಂಬ ದೃಷ್ಟಿಕೋನದಿಂದ ಆರೋಪವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸತ್ತಾಧಾರಿ ಘಟಕದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ರಸ್ತೆ ಆಗಲಿ, ಗಟಾರ ಆಗಲಿ, ಲೈಟ್ ಆಗಲಿ ಎಲ್ಲವನ್ನು ನಾವೆಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಊರಲ್ಲಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ಜನರು ಸಮಾಧಾನವಾಗಿದ್ದಾರೆ. ಯಾವುದೇ ನಾಲ್ಕು ವರ್ಷದಲ್ಲಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ಗೆ ಯಾವುದೇ ತಕರಾರು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬಂದಿಲ್ಲ. ಆದರೆ ವಿರೋಧ ಘಟಕದಲ್ಲಿರುವಂಥ ಈ ಸದಸ್ಯರು ಇಲ್ಲಿ ಗ್ರಾಮ.